नमस्ते, मी सिद्धार्थ अशोक गायकवाड, विठूसाई शेतकरी आठवडे बाजारमध्ये आपले स्वागत आहे. आमच्या इथे महिलांनी बनवलेले आहेत ते बचत गटातर्फे या ज्या वाती बनवतात त्या त्या आम्ही महिलांना स्वयं बचत गट म्हणजे त्यांना मदत व्हावी म्हणून हा एक आठवडे बाजारमध्ये सुरू केलेला व्यवसाय आहे. त्याचबरोबर आमच्या बाजारामध्ये विविध प्रकारचे, जसं की शेणापासून बनवलेली अगरबत्ती असती, धूप असती, सेंटेड असतात, असे वेगवेगळे प्रकार असतात, धूप असतात. ह्या ज्या शुद्ध गाईच्या तुपातल्या वाती ह्या पण महिलांसाठी खास करून हे केलेलं आहे मदत असं भाव आपल्या बाजारातून त्याला उठाव मिळाव म्हणून इथं बाजार चालू केलेला आहे. आणि ह्या बाजाराचे वैशिष्ट्य म्हणजे हा सुरुवातीपासून आत्तापर्यंत हा खूप म्हणजे कोरोना काळ झाला, ऊन वारा पाऊस ह्याच्यामध्ये तग धरलेला आहे आणि त्यात त्यांना यशही भरपूर आलेलं आहे. ओमकार सर, राजेश शेवरे सर हे खूप मेहनती, खूप म्हणजे खूपच त्यांचं निश्चितच हा बाजार नुसता पुण्यापुरता मर्यादित न राहता पुढे यशस्वी अशीच वाटचाल करत राहू हीच शुभेच्छा. धन्यवाद.